अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताईंसाठी महत्त्वाची अपडेट आहे. आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीसला महाराष्ट्र राज्य कृती समितीची बैठक झाली होती. या बैठकीमध्ये शासनाने काय निर्णय दिले आहेत आणि सेविका आणि मदतनीस ताईंसाठी एफ आर एस बंद होईल का किंवा जे रिटायरमेंट साठ वर्ष करण्यात आले होते नवीन भरतीनुसार आणि जे नवीन पदोन्नती झाले होते म मदतनीस या पदावरून डायरेक्ट नियुक्ती सेविका या पदावरती झाले होते, त्यांचं रिटायरमेंट साठ वर्ष करण्यात आले होते आणि भरपूर असे काही चौदा मुद्दे होते. जेव्हा आंदोलनसाठी परिपत्रक काढण्यात आलं होतं त्या परिपत्रकसुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलं होतं. त्या परिपत्रकमध्ये एकूण आठ मुद्दे देण्यात आले होते. त्या आठ मुद्द्यावरती राज्य सरकारसोबत काही पदाधिकारी होते, अंग संघटनेचे काही पदाधिकारी होते, त्यांच्यासोबत काय चर्चा झाली राज्य सरकारची ते सविस्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. व्हिडिओला स्किप करू नका आणि चॅनलवरती नवीन आला सध्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, असेच नवनवे व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. तर आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीसला राज्य सरकारसोबत काय चर्चा झाल्या आहेत, अंगणवाडीचे जे पदाधिकारी होते संघटनेचे त्यांच्यासोबत चर्चा झाल्या आहेत. चला तर आपण व्हिडिओ बघूया. तर बघा, या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी समिती बैठकीत सोळा महत्त्वाचे मुद्दे आहेत. एफ आर एस दोन महिन्यातून एकदा, अंगणवाडी मदतनीस पदावरून थेट सेविका पदी नियुक्ती, मातृवंदना फॉर्म फक्त ऑन ऑफलाईन जमा करणे, दरमहा पेन्शन व ग्रॅज्युटी, किरकोळ सुट्ट्या, मानधनात वाढ आणि येत्या पंधरा दिवसात मागणीची अंमलबजावणी झाली नाही तर आज मैदानात आंदोलन. आठ सप्टेंबर रोजी आयुक्त यांच्यासोबत कृती समितीचे बैठक झाले होते. हे सर्व मुद्दे आपल्याला बघायचे आहे. तर बघा, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मा आयुक्त यांच्यासोबत कृती समितीची बैठक त्यांच्या दालनात सी बी डी बेलापूर नवी मुंबई येथे संपन्न झाली. दिनांक आठ नऊ दोन हजार पंचवीस न नवी मुंबई महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीची आयुक्त मा कैलास पगारे यांच्यासोबत आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस आठ नऊ दोन हजार पंचवीस नवी मुंबई महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीची आयुक्त कैलास पगार यांच्यासोबत आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजता बैठक सुरू झाली. या बैठकीत उपायुक्त मा विजयश्री सागर, सहाय्यक संचालक मा काकडे, मा चौधरी, उप उपायुक्त मा संगीता लोढे, पोषण ट्रॅ ट्रॅकरचे सहाय्यक आयुक्त यांच्या प्रशासनाच्या वतीने सहभाग होता. सदर बैठकीत खालील मुद्द्यावर चर्चा झाली होती.
पोषण ट्रॅकरमध्ये के वाय सी व एफ आर एसचे चौऱ्याण्णव टक्के काम झालेले आहेत. दरमहा एफ आर एस करायचे नाही. ज्या वेळेस टी एच आर वाटप केला जाईल त्यावेळेस एफ आर एस करायचं आहे. दोन महिन्याला टी एच आर वाटप केला जातो. बघा, दोन महिन्याला टी एच आर वाटप केला जातो, त्यानंतर त्यानुसार दोन महिन्याला एफ आर एस करायचं आहे. एफ आर एस करताना येणाऱ्या टेक्निकल अडचणी केंद्र शासनाकडे कळवून त्यात दुरुस्ती करून घेऊ असे आयुक्तालयाकडून सांगण्यात आले. तर बघा, आयुक्तालयाकडून काय म या ठिकाणी उत्तरं देण्यात आले. तर बघा, चौऱ्याण्णव टक्के काम झालेलं आहे असं त्या ठिकाणी म्हणताय आणि दरमहा एफ आर एस करायचं नाही. तर एफ आर एसचं या ठिकाणी काय म्हटले, टी एच आर दोन महिन्याने वाटप होते, त्याच वेळेस तुम्हाला एफ आर एस करायचं असं या ठिकाणी आयुक्तालयांनी सांगण्यात आलं. शासनाकडून त्यात दुरुस्ती करून असे आयुक्तालयाकडून सांगण्यात आले आहे. सतत बदलणाऱ्या पोषण ट्रॅकरच्या आवृत्तीबाबत आयुक्तालयात सुद्धा परेशान असून त्याबाबत केंद्र शासनाकडे आयुक्तालयाने अडचण मांडली आहे. तर बघा, सतत बदलणाऱ्या पोषण ट्रॅकरवरती जेव्हा पोषण ट्रॅकर अपग्रेड होतं, अपडेट होत असते, त्या आवृत्तीनुसार आयुक्तालयाचं सुद्धा आयुक्तालयसुद्धा या ठिकाणी प्र परेशान आहे असं त्या ठिकाणी म्हणत आहे आणि त्याबाबत केंद्र शासनाकडून आयुक्तालयाने अडचण मा अडचण अडचण मांडणी केली केली जाणार आहे असं या ठिकाणी म्हटलं आहे. तिसरं आहे, प्रधानमंत्री मातृवंदना योजनेचं काम हे केंद्र शासनाने पूर्ण देशभर अंगणवाडी सेवकांना लागू केले असल्यामुळे आणि ते मराठीत उपलब्ध करून दिले असल्यामुळे त्याला नकार देता येत नाही. तर बघा, प्रधानमंत्री मातृवंदना योजने कामाबद्दल सुद्धा या ठिकाणी म्हटलं आहे, पूर्ण देशामध्ये जेवढे अंगणवाडी आहे, अंगणवाडी सेविका आहेत त्यांना हा प्रधानमंत्री मातृवंदना योजनेचं काम दिले आहे आणि मराठीतसुद्धा उपलब्ध करून देण्यात आले असल्यामुळे त्याला नकार देता येत नाही असं या ठिकाणी स्पष्ट म्हटलं आहे. आयुक्तालयाने सांगितले की प्रति फॉर्म अंगणवाडी सेविकांना दोनशे पन्नास रुपये मिळणार असल्याचे त्यांनी नमूद केले. तर बघा, आयुक्तालयाने काय म्हटले, अंगणवाडी सेविकांना प्रति फॉर्म अडीचशे रुपये प्रमाणे दिले जाणार आहेत. एकतीस मार्च दोन हजार पंचवीसच्या अगोदरची थकीत कामाची माहिती अंगणवाडी सेविकांनी सुपरवायझर व सी डी पी ओ यांना द्यायचे आहे. ते ऑनलाईन भरण्याचे काम कार्यालय करेल, परंतु दिनांक एक एप्रिल दोन हजार पंचवीसच्या नंतरचे प्रधा प्रधानमंत्री मातृवंदना योजनेचे ऑनलाईन काम अंगणवाडी सेविकांनीच करावे असे या ठिकाणी म्हटलं आहे. तर बघा, एक एप्रिल दोन हजार पंचवीसच्या नंतरचे प्रधानमंत्री मातृवंदना योजनेचं काम ऑनलाईन हे अंगणवाडी सेविकांनाच करा करावे लागणार आहेत असे आयुक्त महोदयांनी सांगितले. त्यास कृती समितीने विरोध करून अंगणवाडी सेविका फक्त ऑफलाईनच माहिती कार्यालयास पुरव पुरवतील. प्रधानमंत्री मातृवंदना योजनेचे ऑफ ऑनलाईन फॉर्म अंगणवाडी सेविका भरणार नाहीत हे स्पष्टपणे ठणकावून सांगितले आहे. त्यामुळे अंगणवाडी सेविकांनी प्र प्रधानमंत्री मातृवंदना योजनेचे ऑफलाईन सर्व माहिती अंगणवाडी कार्यालयास द्यावी.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचं पात्र व अपात्र निष्कर्षानुसार लाभार्थ्यांची तपासणी करण्याचे संरक्षण सर्वेक्षण अंगणवाडी सेविकांना लावू नये. हे काम केल्यास अंगणवाडी सेविका अडचणीत येऊ शकतात. अशा कामामुळे अंगणवाडीचे मूळ कामाला वेळ देणे अंगणवाडी सेविकांना शक्य होत नसल्याने आयुक्तांच्या निदर्शनात आणून दिले आहेत. त्यावर त्यांनी ही बाब शासनाच्या निदर्शनास आणून देऊ असे आयुक्तांनी आश्वासन दिले आहे. दरमहा पेन्शन व ग्रॅज्युटी हे शासन स्तरावर मुद्दे असल्याचे नमूद करून त्यासाठी कृती समितीने शासन स्तरावर पाठपुरवठा करावा असं सांगण्यात आले आहे. ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना दोन हजार व हजार रुपये अनुक्रमे प्रोत्साहन भत्ता देण्याबाबत काम चालू आहे. नवीन सुधारित जी आरप्रमाणे पोषण ट्रॅकर वरील कामावर आधारित प्रोत्साहन भत्ता लवकरच दिला जाईल असे आयुक्तालयाने स्पष्ट केले आहेत. तर बघा, जे प्रोत्साहन भत्ता आहे ते नवीन जी आरनुसार त्या ठिकाणी तुम्हाला सुधारित जी आरनुसार तुम्हाला त्या ठिकाणी प्रोत्साहन भत्ता दिले जाणार आहे तसं या ठिकाणी स्पष्ट केले आहे आयुक्तालयांनी. प्रोत्साहन भत्ता, मानधन व वर्ग सरसकट देण्याकरिता शासनाला कळवण्यात आश्वासन दिले. थकीत T T A D A देण्याबाबत टेक्निकल अडचणी येत आहेत, त्या दूर करून थकबाकी सहित नागरी व ग्रामीण प्रकल्पातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांना टी ए डी ए दिला जाईल असे आयुक्ताकडून आश्वासन मिळाले आहे. इंधन बिल बिल व मे दोन हजार पंचवीसपर्यंत दिलेले असल्याचं सांगण्यात आले आहे. तर बघा, इंधन बिलसुद्धा थकीत आहे, त्याचंही दोन मेपासून बाकी आहे, तेही देण्यात येणार आहे असं या ठिकाणी चर्चा झाली आहे. गणवेश भत्ता व फ्लेक्झिंग फंडची रक्कम दिले असल्याचे सांगितले आहे. तर बघा, गणवेश भत्तासुद्धा दिले आणि फ्लेक्झिंग फंडची रक्कम दिले असल्याचं या ठिकाणी आयुक्तालयाकडून सांगण्यात आलं आहे. सन दोन हजार चोवीस पंचवीसकरिता सिम कार्ड रिचार्जचे पैसे, सी बी ईचे पैसे केंद्र शासनाकडून मिळणार. पोषण ट्रॅकर प्रोत्साहन भत्ता याकरिता केंद्र शासनाकडून बजेट उपलब्ध न झाल्यामुळे देण्यात आला नसल्याने सांगितले. बघा, जे तुम्हाला सिम कार्ड रिचार्ज असेल किंवा सी बी ईचे पैसे असेल, शासनाकडून मिळणारा जो पोषण ट्रॅकरचा प्रोत्साहन भत्ता याकरिता केंद्र शासनाकडून जे बजेट उपलब्ध न झाल्यामुळे देण्यात आला नसल्याने सांगितले आहे. बजेट मिळताच सदरील थकबाकी अदा करण्यात येईल असे आयुक्तालयाने नमूद केले आहे. ज्यांना सिम कार्ड दिलेले आहे परंतु ते कार्यान्वित होत नसेल तर त्यांनी हे ते सिम कार्ड बंद करावे. ज्यांच्या बाबतीत अशी अडचण आहे त्यांना सिम कार्ड रिचार्जचे पैसे मिळतील. तसेच त्यांना सिम कार्ड अद्याप मिळाले नाही त्यांना त्या त्या कालावधीत रिचार्जचे पैसे देण्यात येतील हे आयुक्त महा महोदयांनी स्पष्ट केले आहे. तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी जे अंगणवाडी कर्मचारी सेवानिवृत्त झालेले आहेत, तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी अंगणवाडी कर्मचारी सेवानिवृत्त झाले आहेत, त्यांच्या सेवा समाप्तीचे लाभ संबंधित जिल्हा कार्यक्रम अधिकारी यांच्याकडे पाठवू दिला असल्याने पाठवून दिला असल्याने सांगितले आहे. अंगणवाडी केंद्रासाठी देण्यात येणाऱ्या साहित्य अंगणवाडी केंद्रात पोच करण्याचे आश्वासन मिळाले आहे.
अंगणवाडी मदतनीस पदावरून सेविकापदी थेट नियुक्ती व मिनी अंगणवाडी सेविका पदावर अंगणवाडी सेविका पदी नियुक्ती झालेल्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांची सेवा समाप्त आठ साठ वर्षे धरली जाते. त्यात सुधारणा करून पासष्ट वर्षापर्यंत सेवा करण्यासाठी प्रस्ताव शासनाकडे पाठवण्यात येईल असे या ठिकाणी आयुक्तालयाकडे आयुक्तालयाकडून सांगण्यात आले आहे. अंगणवाडी केंद्राचे रेकॉर्ड सध्या पोषण ट्रॅकर ॲपमध्ये असल्यामुळे वेगवेगळ्या प्रकारचे बावीस रजिस्टर अंगणवाडी केंद्रात ठेवण्याची आवश्यकता नाही. महत्त्वाची तीन रजिस्टर रजिस्टर ठेवा ठेवावी याबाबत आदेश करण्यात आयुक्तालयाने मान्य दिले आहेत. केंद्र शासनाने अंगणवाडी कर्मचाऱ्यांना देण्यात येणाऱ्या किरकोळ बारा सुट्ट्या वाढ केली असून आता त्या वीस सुट्ट्या झाल्या आहेत. त्याची अंमलबजावणी करण्याचे पत्र काढण्याचे आश्वासनही मिळाले आहेत. तर बघा, केंद्र सरकारकडून बारा सुट्ट्या होत्या, त्यात वीस सुट्ट्या वाढ वीस सुट्ट्या करण्यात आल्या होत्या, त्याचंही अंमलबजावणी लवकरात करण्यात येईल असं आश्वासन दिलं आहे. सदर बैठकीत महाआयुक्त स्तरा स्तरावरच्या मुद्द्याबाबत सकारात्मक चर्चा कृती समितीसोबत झालेला आहे. परंतु शासन स्तरावरील मागण्याबाबत महाआयुक्तांनी मंत्री व सचिव यांच्यासोबत पुढील पंधरा दिवसात कृती समितीची बैठक घडवून आणण्याचे आश्वासन दिले. पुढील पंधरा दिवसात जर बैठक शासनासोबत घडू घडवून आली नाही तर कृती समितीच्या वतीने जोरदार आंदोलन आझाद मैदान मुंबई येथे आयोजित करण्यात येईल. कृती समितीच्या वतीने शुभा शमीम, दिलीप उटाणे, दत्ता देशमुख, राजेश सिंग, आर मायटी इराणी, सुवर्णा तडेकर, सरिता मांडोरकर, नयन गायकवाड, मधुकर कदम यांचा समावेश होता. तर हे बघा, कृती समिती जे विविध संघटनेचे कर्म पदाधिकारी आहे त्यांचं या ठिकाणी सर्व मिळून हे आंदोलन केले जाणार आहेत असं त्यांनी म्हटलं आहे. आणि ते सर्व संघटना मिळून या ठिकाणी बैठक झाली होती. या बैठकीमध्ये ही चर्चा झाली होती. या पद्धतीने अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताईंसाठी हे मुद्दे मांडणी करण्यात आले होते. आणि ते फक्त काय झालं त्या ठिकाणी आयुक्तालयांनी शासनाकडून जे उत्तर आलं त्यांनी फक्त आश्वासन दिले दिले जाणार आहेत आणि जे केंद्राचं जे काय आहे अडचण आहे किंवा तांत्रिक अडचण आहे त्याच्यानुसार तुम्हाला आणि नवीन जी आर येणार आहेत. नवीन जी आर आल्यानंतरच तुम्हाला त्या ठिकाणी प्रोत्साहन भत्तासुद्धा तुम्हाला अदा केले जाणार आहेत. कारण जे सुधारित जी आर येणार आहेत त्याच्यात बजेटसुद्धा असेल आणि त्या बजेटनुसार तुम्हाला प्रोत्साहन भत्ता तुम्हाला मिळणार आहेत. आणि एकूण या बैठकीमध्ये सोळा मुद्दे चर्चा करण्यात आली होती. सोळा मुद्द्यामध्ये आपल्याला कोणकोणता मुद्दा या ठिकाणी आपण पाहिलं तर सर्व काही मुद्दे पाहिलं आणि त्या मुद्द्यावरती अंगणवाडी जे अंगणवाडीचे जे संघटना पदाधिकारी होते त्यांच्यासोबत चर्चा झाल्या आहेत. या पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी माहिती देण्यात आली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. असेच नवनवे व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.